गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन अक्कलकोट शहरामध्ये रणधुमाळी सुरुवात केली आहे. अक्कलकोटमध्ये त्यांनी स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं, त्यानंतर एक पदयात्रा काढली. एका कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की मी राजकारणामध्ये आले ते कोणतेही टक्केवारी किंवा कोणतेही काम न घेण्यासाठी, मी फक्त आले आहे ते जनतेची सेवा करण्यासाठी. तेव्हा अक्कलकोटच्या जनतेने मला प्रचंड बहुमताने विजयी करावं असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं.
त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझी एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे भूत, पण जे झालं ते झालं, तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या 7 मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद. दिसला हात, दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार शिक्का, तसं वन साइड झालं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला, एवढंच साकडं घालते, एवढीच आशा बाळगते आणि आपली रजा घेते. एवढ्या सकाळपारी तुम्ही तयार झालात आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.